बारा तारखेला म्हणजेच बारा ऑगस्ट मंगळवारच्या दिवशी वर्षाची सगळ्यात मोठी चतुर्थी आहे, ती म्हणजे अंगारक संकष्टी चतुर्थी. भरपूर लोक या चतुर्थीला मंगळी चतुर्थी देखील म्हणतात. या दिवशी तुम्हाला गणपती समोर हा मंत्र बोलायचा आहे. या मंत्र जपाने तुमचे सर्व विघ्न दूर होतील, कारण श्री गणेश गणपती हे विघ्नहर्ता आहेत. आपले विघ्न हरणारे, आपले दुःख संपवणारे आणि आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढणारे. तुम्ही या दिवशी गणपती बाप्पाला मोदकांचा नैवेद्य दाखवा, एकवीस दुर्वा गणपती समोर वाहा आणि जास्वंदीचे फूल गणपतीला तुम्ही लावायचं आहे. याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात. आता हा मंत्र कोणता? तर हा मंत्र सकाळी संध्याकाळी गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन किंवा घरीच गणपती बाप्पाच्या मूर्ती फोटोसमोर तुम्ही हा मंत्र जप करू शकता. हा मंत्र जप एक माळ तुम्हाला करायचा आहे. हा मंत्र म्हणजे श्री विघ्नहर्ताय नमः, श्री विघ्नहर्ताय नमः. हा मंत्र विघ्न हरणाऱ्या गणपती बाप्पाचा आहे. श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप एक माळ सकाळी किंवा संध्याकाळी बारा तारखेला तुम्हाला करायचा आहे. तुमचे सर्व विघ्न नक्की दूर होतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.